लाईट बिल माफी झालीच पाहिजे. लाईट बिल माफी झाली.
माझं नाव रंजिता अल्बर्ट नायडू आहे. मी सावली अ, आम आदमी पार्टीतर्फे उपाध्यक्ष आहे. आमची अशी मागणी आहे की आमची जे तीन महिन्याची वीज बिल आहे सरकारने माफ करावी, कारण की या लॉकडाऊन सरकारद्वारे झाला आहे, रोजगार सरकारद्वारे बंद झाला, पण आता जे लाईट बिल तीन महिन्याचे जे आले आहे ते आम्ही भरू शकणार नाही. तर सरकारच्या सरकारला अशी निवेदन करताय की ते आमचे लाईट बिल तीन महिन्याचे पूर्णपणे माफ करावं.
सोनाली अरविंद भंडारे, मी सावली तालुक्यात चालू तालुक्याची अध्यक्ष आहे. मी आम आदमी पार्टीकडून आहे. अ, आज लॉकडाऊन होऊन तीन चार महिने होत आहे आणि ह्या लॉकडाऊनमध्ये कोणाला पण रोजगार मिळाला नाही. या रोजगारामध्ये न मिळाल्याने आणि वरून नाही का सरकारने ला लॉकडाऊन काळात हे लाईट बिल पाठवल्यामुळे लोकांना हे त्रास होत आहे की ते लाईट बिल माफ करा, हे सरकारकडून आमची अपेक्षा आहे.
दिल्ली सरकारमध्ये
दिल- दिल्ली सरकारने जसे लॉकडाऊन काळामध्ये माफ केले लाईट बिल, तसे आमचं महाराष्ट्रामध्ये काऊन होत नाही, यासाठी आम्ही इथं गोळा झालेलो आहोत.